हनुमान चालीसाची रचना तुलसीदासांनी केलेली आहे. हनुमान चालीसाचे पठण केल्यास आपल्या कितीतरी दुःख, त्रास, अडचणी आणि बाधांपासून आपले संरक्षण होते. तुलसीदासांनी हनुमान चालीसाची रचना संपूर्ण मानवजातीचे कल्याण व्हावे, हनुमानांचा आशीर्वाद सर्वांना मिळावा यासाठी केलेली आहे. आज मी हनुमान चालीसा वाचताना कोणती चूक करू नये याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. अनेक व्यक्ती असे म्हणतात की ज्यावेळी आपण हनुमान चालीसाचे पठण करतो त्यावेळी जर आपल्याला हनुमान चालीसा पठणाचा संपूर्ण लाभ मिळवायचा असेल तर हनुमान चालीसामध्ये शेवटी शेवटी तुलसीदासांचे नाव येते, ते नाव घेऊ नये. किती चुकीचे आहे हे. हे बोलणे जे हनुमान चालीसाचे रचयिता आहेत, ज्यांनी आम्हाला हनुमान चालीसा दिली त्यांचेच नाव घ्यायचे नाही, हे तर असेच झाले ना की मी माझ्या कर्तृत्वावर मोठा झालो आहे असे म्हणून आई वडिलांनी आपल्यासाठी जे कष्ट घेतले, पीडा सहन केली ते सर्व विसरून त्यांचे नाव आपल्या नावापुढे लावायला नकार देणे. जर आपल्याला हनुमान चालीसा पठणाचा संपूर्ण लाभ मिळवायचा असेल तर तुलसीदासांचे नाव अवश्य घ्यावे. तुलसीदासांनी हनुमान चालीसामध्ये त्यांचे नाव दिले आहे. याचा अर्थ असा नाही की त्यांना या हनुमान चालीसा पठणाचे श्रेय मिळेल. आजकाल काही व्यक्ती म्हणतात की त्यांच्या ठिकाणी आपले स्वतःचे नाव घेऊन हनुमान चालीसाचे पठण करावे. किती स्वार्थीपणा आहे हा. आपण तुलसीदासांइतके विद्वान कधीच होऊ शकत नाहीत. तुलसीदास हे हनुमानांचे निश्चित भक्त होते आणि हनुमानांचीही त्यांच्यावर कृपादृष्टी होती. जर तुलसीदासांनी हनुमान चालीसाची रचनाच केली नसती तर आज आपल्याला हनुमान चालीसा पठणाचे फायदे मिळाले असते का? त्यांनी तर हनुमान चालीसा आपल्याला देऊन एक खूप मोठे कार्य केले आहे. हनुमानांपर्यंत सहजपणे जाण्याचा मार्ग त्यांनी निर्माण करून ठेवला आहे. त्या मार्गावरून चालून आपण अगदी सहजपणे हनुमानांच्या आशीर्वादाची प्राप्ती करून त्यांना प्रसन्न करू शकतो व आपले जीवन सुखी, समृद्ध व समाधानी बनवू शकतो. काही व्यक्ती म्हणतात की तुलसीदासांचे नाव घेऊन जर आपण हनुमान चालीसाचे पठण केले तर त्याचे फळ तुलसीदासांना मिळते, आपल्याला नाही. कोण म्हणते असे की हनुमान चालीसा पठणाचा आपल्याला लाभ होत नाही? मनापासून व श्रद्धा भावनेने आपण हनुमान चालीसाचे पठण करा, आपल्याला याचा नक्कीच फायदा होईल. आपण जितके मनापासून कोणतेही कार्य कराल त्याचे फळ आपल्याला नक्कीच मिळेल. परंतु आपण फक्त दिखाऊ भक्ती करतो, आपल्याला टिकाऊ भक्ती जमतच नाही, मग त्याचे फळही तसेच मिळेल ना.
तुलसीदासांचे नाव हनुमान चालीसातून काढणे हा तर आपल्या हिंदू धर्मावर प्रहार करण्यासारखेच आहे. आणि त्यांचे नाव काढून इतर कोणाचे किंवा आपले स्वतःचे नाव त्या ठिकाणी लावणे म्हणजे निव्वळ मूर्खपणाच आहे. तुलसीदासांनी हनुमान चालीसात स्पष्ट सांगितलेले आहे की ते या हनुमान चालीसाचे वाचन जे या हनुमान चालीसाचे वाचन पठन करतील त्यांना सिद्धीची प्राप्ती होईल, सुख समाधान आणि ऐश्वर मिळेल. मग यात शंका घेण्यासारखे काय आहे? त्यांनी स्वतःच्या नावाचा उल्लेख करून असे सांगितलेले आहे की तुलसीदास नेहमी त्यांचे भक्त राहतील, शिष्य राहतील आणि भगवंतांनी त्यांच्या हृदयात निरंतर वास करावा. यात चुकीचे काय आहे? आणि त्यांनी या हनुमान चालीसा पठणाचे पुण्यफळ कोठे स्वतःला घेतले? मग आपण इतरांच्या बोलण्यात येऊन हनुमान चालीसाचे चुकीच्या पद्धतीने वाचन करून उलट एक मोठी चूक करीत आहोत आणि त्याचे पूर्ण फळ आपण मिळवू शकत नाही. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की हनुमान चालीसा वाचताना कोणती चूक करू नये ते. व्हिडीओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.